शिवसेना उपशहर प्रमुख व दिव्यातील लोकप्रिय माजी नगरसेवक शैलेश पाटील यांच्या कार्यक्रमात महारक्षाबंधन सोहळा पार पडला. शेकडो महिलांनी शैलेश पाटील यांना राखी बांधत पाटील यांना दीर्घायुष्य मिळो व शैलेश पाटील पुन्हा नगरसेवक होवोत अशा शुभेच्छा दिल्या. दरवर्षी शैलेश पाटील यांच्या कार्यक्रमात शेकडो महिला भगिनी शैलेश पाटील यांना राखी बांधत असतात. त्याचबरोबर भाऊबीज हा सण देखील उत्साहात शैलेश पाटील यांच्या कार्यालयात साजरा होत असतो. शेकडो महिला शैलेश पाटील यांना राखी बांधून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी व त्यांच्या राजकीय वाटचालीत यश मिळावे यासाठी प्रार्थना करत असतात.
शैलेश दादाकडे आलेला आहात, काय सांगाल तुम्ही? दरवर्षी येता का?
दादांना सगळ्यात पहिलं तर आम्हाला शुभेच्छा द्यायच्या रक्षाबंधनच्या आणि दादाचा नेहमी आम्हाला पाठिंबा असतो आणि आम्ही रिक्षावाले आहोत. दादांचा आमच्यावरती खूप आशीर्वाद आहे. दादांनी आम्हाला रिक्षासुद्धा दिलेली आहे, जे सरकारकडून मान्यता आहे. दादाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि दादाचा असंच आमच्यावरती हात असू दे डोक्यावरती, तेवढीच विनंती.
आज तुम्ही रक्षाबंधनला आलात माननीय शैलेश मनोहर पाटील यांच्या ऑफिसमध्ये, तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भावना काय आहेत त्या तुम्ही सांगा.
आम्हाला दादांनी खूप आवर्जून दरवर्षी बोलवतात आणि दरवर्षी आम्हाला मान सन्मान देतात. दादांचं खूप खूप मी आभारी, आम्ही सगळ्या बायका खूप आभारी दादांचे आणि आम्हाला भाऊबीजला सुद्धा बोलवतात दादा.
रक्षाबंधन
यांच्याकडे काय सांगाल, का आलात आणि तुम्ही दरवर्षी आवर्जून येता का?
हो, आम्ही दरवर्षी आवर्जून येतो. आमचे लाडके नगरसेवक शैलेशदादा पाटील हे दरवर्षी आपल्या सर्व जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींच्यासाठी रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित करतात. दादा ते बहुत कार्यक्रम आयोजित करतात. दादाचे बहुत कार्यक्रम असतात इथे चालू. दादांचा वाढदिवस पण असतो, त्यावेळी इथे दादांच्या तर्फे वह्या वाटप, आरोग्य शिबिर हे सर्व कार्यक्रम दादांच्या नियोजनात असतात.